दोन प्रवाशांना वाचवण्यासाठी गेले, मात्र अठ्ठेचाळीस जणांचा जीव धोक्यात टाकला. लातूर येथे झालेल्या एस टी अपघाताचं एका वाक्यात केलेलं हे वर्णन. आजच्या महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या बातम्यांमध्ये लातूर येथे झालेल्या भीषण एस टी अपघाताकडे फारसं कोणी लक्ष दिलं नाही. सुरुवातीला या अपघाताचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि नंतर हळूहळू याची भीषणता समोर आली. म्हणूनच या अपघाताबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रुती, तुम्ही पाहतात maharashtra katta. लातूरमध्ये एक भयानक अपघात झाला. यात एस टी बस उलटून वीस ते पंचवीस प्रवासी गंभीर जखमी झाले. या अपघाताचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून या अपघाताबद्दलची माहिती समोर आल्यानंतर याची भीषणता लक्षात आली. समोरून एक टू व्हीलर येत असताना पाहून ती टू व्हीलर चुकवण्याच्या प्रयत्नांमध्ये एस टी वरचा ताबा सुटला आणि एस टी बस डायरेक्ट पलटी झाली. हा अपघात नांदगाव पाटीजवळ तीन मार्चला दुपारी दीड वाजेच्या सुमारास झाला. एम एच वीस बी एल सोळा तेरा या नंबरची एस टी नांदेडवरून लातूरकडे जात होती. यावेळी नांदगाव पाटीजवळ पुढून येणाऱ्या एका दुचाकी स्वाराला चुकवताना चालकाचा बसवरचा ताबा सुटला. त्यामुळे बस दुभाजकावरून पलीकडच्या लेनवर जाऊन पलटी होऊन सत्तर फूट फरफटत गेली. यावेळी बसमध्ये अठ्ठेचाळीस प्रवासी असून या अपघातात जवळपास वीस ते पंचवीस प्रवासी गंभीर जखमी झाले. या अपघातात काही प्रवाशांच्या डोक्याला मार लागला असून काहींचा हात आणि हाताची बोटं तुटून रस्त्यावर पडली होती. तर या संबंधी अपघाताची माहिती मिळताच जखमींना रुग्णवाहिकेने लातूर येथे शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. याचसोबत घटनास्थळी राज्य परिवहन महामंडळाचे अधिकारी आणि चाकूर पोलीस दाखल झाल्याने तत्काळ बचाव कार्य सुरू करण्यात आलं होतं. नांदगाव पाटी येथे झालेल्या या भीषण अपघातात बसमधील अठ्ठेचाळीस प्रवाशांपैकी छत्तीस जणांना जबर मार लागलाय. अपघातांमधील जखमींना तात्काळ लातूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या अपघातामध्ये तीन ते चार प्रवाशांचे हात कोपऱ्यापासून आणि खांद्यापासून तुटल्याचं पाहायला मिळालंय. त्यांच्यावर तात्काळ उपचार सुरू आहेत. या अपघातात अद्याप कोणतीही जीवितहानी झाली नसून जबर जखमी झालेल्या छत्तीस पैकी सहा जणांची प्रकृती अतिशय गंभीर असल्याची माहिती आहे. तर या अपघाताबाबत संबंधित रुग्णांच्या नातेवाईकांना आणि कुटुंबियांना फोनवरून माहिती देण्यात आली. राष्ट्रीय महामार्ग झाल्यापासून चाकूर तालुक्यातील आष्टामोड आणि नांदगाव पाटी येथे आजवर अनेक अपघात झाले. या अपघातात अनेकांना आपला जीव गमवावा लागला आणि आता परत तिथेच एस टीचा हा भीषण अपघात झालाय. त्यामुळे आता हे स्पॉट अपघाताचं डेंजर झोन म्हणून ओळखलं जाऊ लागलंय. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.